नमस्कार drakshbagayatdar बंधूंनो, सध्या एप्रिल कटिंगनंतर वातावरणात बदल होऊन मोठे पाऊस झाले आहेत आणि पुढचे काही दिवस वातावरण असेच राहण्याची शक्यता आहे. सतत 12 ते 14 तास पाणी ओली राहत आहेत आणि जमीनसुद्धा ओली राहणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये कोणती कामे करायची, कोणत्या समस्या येऊ शकतात, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. सध्या आपण द्राक्ष बागेमध्ये आहे. तुम्ही बघू शकताय बागेमध्ये इतकी ओल आहे की चालतासुद्धा येत नाही आणि पानावरती मोठ्या प्रमाणात दवसुद्धा साठलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जमिनीमध्ये वापसा येईपर्यंत ड्रिपने कोणतेही खते देऊ नका आणि अशा परिस्थितीत द्राक्षवेलीला स्फुरद आणि कॅल्शियमची गरज भासू शकते. त्यासाठी तुम्ही स्प्रेद्वारे 05234 त्यामध्ये H20 किंवा मॅक्झिक्युअर त्यामध्ये H20 किंवा मॅक्झिमिनोफॉस त्यामध्ये H20 असे स्प्रे देऊन तुम्ही याची पूर्तता करू शकता. त्याचबरोबर बगलफुटी आणि काडीचा जोमसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील फवारणीमध्ये तुम्ही लिहोसिन अर्धा मिली आणि ट्रायझोल गटातले एखादे बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. सध्याचे वातावरण डावण्या आणि करप्यासाठी अनुकूल असून स्वच्छ सूर्यप्रकाश असताना मेलोडिओ किंवा कर्जेट 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी स्प्रे घेऊ शकता आणि त्याचबरोबर ब्ल्यू कॉपर किंवा कोसाइड त्यामध्ये M45 असा सुद्धा स्प्रे घेणे महत्त्वाचे आहे. सततच्या पावसामुळे बुरशीनाशकांची फवारणी घेणे शक्य नसल्यास आपण बॅसिलस त्यामध्ये ट्रायकोडॉन असे 1 ते 2 स्प्रे घेऊ शकता. या सर्व फवारणीमध्ये मॅक्झिसिलानॉल हे स्प्रेडर स्टिकर मिसळायला विसरू नका. तसेच पाऊस उघडल्यानंतर तुम्ही खोडे ओलांडे धुण्याची तयारी करा. मिलीबगचा मित्र म्हणजे जमिनीवरील मुंग्या पाऊस उघडल्यानंतर वाढण्याची शक्यता असते. त्यासाठी जमिनीवर अल्फामेथ्रिनचा एखादा स्प्रे घ्या आणि ज्या शेतकऱ्यांना खोडे ओलांडे धुणे शक्य नाही त्यांनी ॲडमायरची देखील आळवणी करू शकता. खूप चिखल झाल्यामुळे फवारणी घेणे शक्य नसल्यास बोधावर गंधकची डस्टिंग करून घ्या आणि सतत आभाळी वातावरण व बागेत तण वाढल्यामुळे आळी होण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही प्रोक्लेम त्यामध्ये मॅक्झी प्रिव्हेंट असे देखील स्प्रे घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल आणखी काही माहिती विचारायची असल्यास आम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता किंवा कमेंटद्वारे आपले प्रश्न विचारू शकताय. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.